आज आपण पाहतोय पुण्याचं जे आहे ते सध्या मोठ्या प्रमाणात विस्तारीकरण होतंय आणि जसं जसं पुण्याचं विस्तारीकरण होतंय आणि त्याच पद्धतीनं देखील पुण्यामध्ये जे आहे ते गुंडगिरी आणि दहशत या ठिकाणी सध्या वाढताना पाहायला मिळते. अनेक अशा आपण पाहतोय की कोयता गँग या ठिकाणी खूप सक्रिय आहे. त्या ठिकाणी पोलिसांना देखील त्या ठिकाणी मोका लावतायत, तरी देखील असे गुन्हे घडतायत. त्यातच आंदेकर गँग आणि मारणे गँग हे देखील या पुण्यामध्ये जे आहे ते सक्रिय असलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर या सर्व विषयांवरती जे आहे ते सध्या आपण चर्चा करणार आहोत. माझ्याबरोबर ज्येष्ठ पत्रकार आहेत जयंत जाधव, सकाळचे संपादक आहेत ते. जर सरांसोबत आपण बोलणार आहोत. सर, काय सांगाल एकंदरीत, बरं कसं पाहता तुम्ही याकडे सध्या एक पत्रकार म्हणून?
सध्या जे पुण्यामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे हे निश्चितच खरं आहे. नुकतंच वनराज आंदेकर माजी नगरसेवक यांचा खून झालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण बघितलं तर कोयता गँगसुद्धा पुण्यात फार प्रमाणात सक्रिय आहे. सर्वसामान्य नागरिक त्याच्यामुळे भयभीत आहेत. यामध्ये ह्या व्यापाऱ्यांना त्यांचा त्रास होत असतो खंडणीसाठी. त्याचबरोबर काही पोलीस अधिकाऱ्यांनाही मध्यंतरी त्यांच्यावरही वार झालेले आहेत. अशी अशा प्रकारे जर गुन्हेगारांची ह्या प्रमाणात डेअरिंग वाढत असेल तर याचं कारण काय आहे? तर फार वर्षापूर्वी गु राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालेलं आहे आणि कुठे ना कुठे या गुन्हेगारांना राजकीय लोकांचाही वरदहस्त असतो.
पुढं बघा.
आपण पाहतो, फोटोही येत आहेत, माध्यमाता माध्यमांमध्ये ते व्हायरल होतात. यामागं कारण एकच आहे की कुठेतरी या राजकीय लोकांना या गुन्हेगारांची मदत लागत असते झोपडपट्टी व अन्य भागांमध्ये मताची बेरीज करण्यासाठी. त्याचबरोबर गुन्हेगारांनाही या राजकीय लोकांची मदत लागत असते त्यांचे काही कारनामे लपविण्यासाठी. तर या देवाणघेवाणीतून राजकीय लोक या गुन्हेगारांना जास्त पाठीशी घालतायत का याचा अभ्यास करणं सध्या गरजेचं आहे. आणि कुठंतरी एक ठोस भूमिका घेऊन या गुन्हेगारीवर अंकुश आणण्याचं काम पोलिसांनी केलं पाहिजे. पोलिसांनी त्यांची पूर्वीसारखी पोलिसांची एक द पोलिसांचा एक दबदबा होता, तो दबदबा पुन्हा एकदा निर्माण करणं गरजेचं आहे. त्याशिवाय या गुन्हेगारांवर वचक राहणार नाही.
खरं तर पाहिलं गेलं तर आपण पाहतोय की जे मारणे गँगकडे जे आहे ते सध्या तरुण वर्ग देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे. कसं पाहता, तरुण वर्ग जर जो आहे तो अशा गुन्हेगारी क्षेत्रात जर वळाला तर पुढचं भवितव्य कशा प्रकारे असेल त्यांचं, किंवा त्यांनी कशा प्रकारे त्यांचं भविष्य उज्ज्वल करावं? कारण जे मारणे गँग जे आहे ते त्या ठिकाणी तरुण वर्ग जो आहे तो आपल्याकडे खेचण्यासाठी अग्रेसर असतो.
सध्या गुन्हेगारी कुठलीही असू द्या, तरुण त्याच्याकडे आकर्षित होत आहेत. याच्या मागचं कारण असं आहे की तरुणांना आत्ता सध्या बेरोजगारी आहे, कुठला त्यांच्याकडे रोजगार नाही, त्यांच्याकडे कुठलं काही कौशल्य विकसित त्यांचं होऊन त्यांना काहीतरी दोन गोष्टी धंदा पाणी व्यवसाय मिळेल किंवा नोकरी मिळेल अशी परिस्थिती नाही आहे. आणि दुसरीकडे ते डोळ्यात एकच बघतायत की त्यांच्या गल्लीत गुंडगिरी करून पटकन मोठा झाला, झटपट मोठा झाल्यामुळं त्यांना वाटतं अरे हा मोठा झाला मी पण होऊ शकतो. मग एक आकर्षण आहे असं की जे क्षणभंगूर आहे आणि सर्वांनाच शक्य नसतं, पण तरीसुद्धा तरुण लोक त्याकडं वळले जातात चुकीच्या पद्धतीमुळे. त्याला चित्रपट आणि अन्य माध्यमं पण कारणीभूत आहेत. या सर्व गोष्टींबरोबरच जर सरकारने ह्या बेरोजगारी बेरोजगार तरुणांचं रोजगार हटवून त्यांच्या हातात रोजगार जर लवकर निर्माण करून दिला तर निश्चितच ह्या गुन्हेगारांपासून हे तरुण लोक परावृत्त होतील.
खरं तर पाहिलं गेलं तर मागील काही दिवसांमध्ये जे आहे ते आंदेकर कुटुंबामध्ये जे आहे ते एक कुटुंबातील एका व्यक्तीवरती या ठिकाणी गोळ्या झाडून हत्याराने वार करत, धारदार शस्त्राने वार करत त्याची हत्या करण्यात आली गेली होती. हा खरं तर सगळा प्रकार जो आहे तो दिवसा डाळ्या ढवळ्या या ठिकाणी घडला होता. नागरिक मात्र या ठिकाणी भीतीच्या छायाखाली जगतायत. काय एकंदरीत कसं पाहता तुम्ही?
नाही, जो प्रकार झाला पुण्यामध्ये तो भरवस्तीतच झाला होता आणि त्यामुळं नागरिक भयभीत झालेले आहेत हे नि अगदी बरोबर आहे, खरंच आहे ते. त्याला या गोष्टींना आता पोलिसांनीच कठोर भूमिका घेऊन कडक कारवाई करून गुन्हेगारांवर दहशत निर्माण केली पाहिजे, तरच हा नागरिकांना त्या हा नागरिकांना त्यातून दिलासा मिळेल.
खरं तर तुम्ही देखील पाहिलं तर या ठिकाणी पुण्यामध्ये एका पोलिसां पोलिसांवरती देखील हल्ला केला होता, पोलिसांना देखील जखमी केलं गेलं होतं. त्या गुंडांची जी आहे ती पोलिसांवरती देखील हल्ला करण्याची मजल जाती, तरीसुद्धा पोलीस ॲक्शन घेत नाही आहेत असं नागरिकांचं देखील म्हटलं जातं आहे. तुम्ही पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीनं पोलिसांनी देखील पाऊल उचलणं गरजेचं आहे आता?
पोलिसांनी जर ठरवलं तर ह्या गुंडांच्या त्या मुसक्या आवळू शकतात. पोलिसांनी त्यांची जर त्यांची काठी योग्य प्रमाणात वापरली आणि त्यांची ॲक्शन मोडवर जर ते आले आणि त्यांना थोडीशी मुभा दिली, राजकीय वरदहस्त इच्छाशक्ती राजकीय जर निर्माण झाली आणि त्यांनी पोलिसांना पूर्ण मुभा दिली तर पोलीस निश्चितच काही दिवसातच या पोलीस गुंडांचा कडेकोट बंदोबस्त करू शकतात. त्यांना थोडंसं मोकळीक देऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभारणं गरजेचं आहे आणि पोलिसांनी स्वतःहून त्यां त्यांचेसुद्धा मॉरल वाढणं गरजेचं आहे आणि त्यांनी स्वतःहून कडक कारवाईची भूमिका घेतली तरच ठोस कारवाईतून ह्या गुन्हेगारीला चाप बसू शकतो.
कसं वाटतं बरं आता, कारण खेडोपाडी गावातून पुणे शहरात आपला व्यवसाय करण्यासाठी किंवा कामधंदा करण्यासाठी जे तरुण वर्ग येतो या ठिकाणी, तो देखील सध्या गुन्हेगारीच्या क्षेत्रात जो आहे तो सध्या ओढला जातोय. खूप कमी कमी वयातले जे आहे ते मुलांवरती सध्या मोक्काच्या अंतर्गत कारवाई केली जाते. काय सांगाल या तरुणाईला?
नाही, त्या तरुणांनी स्वतः ठरवायचं आहे की आपल्याला कुठल्या
कसं वाटतं बरं आता, कारण खेडोपाडी गावातून पुणे शहरात आपला व्यवसाय करण्यासाठी किंवा कामधंदा करण्यासाठी जे तरुण वर्ग येतो या ठिकाणी, तो देखील सध्या गुन्हेगारीच्या क्षेत्रात जो आहे तो सध्या ओढला जातोय. खूप कमी कमी वयातले जे आहे ते मुलांवरती सध्या मोक्काच्या अंतर्गत कारवाई केली जाते. काय सांगाल या तरुणाईला?
नाही, त्या तरुणांनी स्वतः ठरवायचं आहे की आपल्याला कुठल्या मार्गाने जायचं आहे, आपल्याला चांगल्या मार्गाने जायचं आहे का वाईट मार्गाने जायचं आहे. हे जे गुन्हेगारांचं काही थोड्या दिवसात मोठं झालेलं ते त्यांना चित्र दिसतं आहे, ते क्षणभंगूर असतं, ते थोड्या दिवसासाठी असतं. गुन्हेगारीत गेल्यावर त्याचा अंतही गुन्हेगारासारखाच होतो, तो वाईटच असतो. त्याच्यामुळं त्यांनी ह्या थोड्या दिवसाच्या स्वप्नाला न भुलता कष्ट, जिद्द, चिकाटी, श्रम या सगळ्या गोष्टींवर त्यांनी विश्वास ठेवून कष्टानेच आपण प्रगती करू शकतो आणि मोठं होऊ शकतो यावर विश्वास ठेवून अभ्यासातून शिक्षण घेऊन आणि चिकाटीने कष्ट करून पुढे जाऊनच मोठं झालं पाहिजे, तरच तो मोठा होऊ शकतो. या गोष्टीवर त्यांनी विश्वास ठेवणं गरजेचं आहे.
साहेब, माझा जो आहे तो सध्या आता शेवटचा प्रश्न आहे, कारण सध्या मारणे कुटुंब मारणे गँग जे आहे ते सध्या पुणे शहरात सध्या सक्रिय आहे. त्यांची एखादा फोटो जरी या ठिकाणी कुठला व्हायरल झाले झाले तर त्याच्या विरोधकांवरती जो आहे तो टीका केली जाते. त्यांची जी दहशत जी आहे ती पूर्ण पुणे जिल्ह्यात आहे. काय वाटतं तुम्हाला, कशा प्रकारे ही दहशत जी आहे ती नाहीशी होईल किंवा भीती जी आहे ती नागरिकांमधली कशा प्रकारे नाहीशी होईल, काय वाटतं कशा प्रकारे हे?
म मारणे गँग असो अथवा कुठलीही हाय प्रोफाईल गँग असो, यांची समाजात एक वाय चुकीच्या पद्धतीने दहशत निर्माण झालेली असतेच, परंतु पोलिसांनी जर ठरवलं तर ही दहशत ते मोडू शकतात. सुरुवातीला पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी आल्यानंतर पदभार घेतल्यानंतर सगळ्या गुंडांची परेड घेतली होती.
पूर्ण पुणेकरांना आणि सर्व नागरिकांना एक विश्वास निर्माण झाला होता की कुठेतरी आता यांना चाप बसेल आणि त्याच पद्धतीने असंच त्यांनी अजून कडक भूमिका घेतली आणि पोलिसांची दंडुकेशाही दाखवली आणि कडक मोड ॲक्शनवर आले ते. पोलीस ॲक्शन मोडवर जर आले तर किती मोठा गुंड असू द्या, त्याला ते जरब बसून त्याची दहशत संपवू शकतात. या त्यामुळे पोलिसांनी स्वतःहून याच्यावर कारवाई करण्यासाठी धडक कारवाई केली पाहिजे.
नक्कीच आपण पाहतोय पुणे शहरामध्ये जे आहे ते गुंडगिरी वाढताना आपल्याला पाहायला मिळते. या सर्व विषयावरती जे आहे ते सध्या आपल्याबरोबर जयंत जाधव सर होते आणि खरंच यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांनी देखील आपला दंडोका वापरून ही गुंडगिरी जी आहे ती सध्या पुणे शहरातून हद्दपार करावी असं मत यांनी व्यक्त केलं आहे. विकास चौधरी, न्यूज नेशन मराठीसाठी पुणे.